नमस्कार, मी कोमल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि या नवीन ब्लॉगमध्ये मी पुन्हा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर माझ्या गॅलरीतून छान असा अजिंक्यतारा दिसतो. छान असं अजिंक्यताराचं दृश्य आहे. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये बामणोली डोंगररांगांवर वसलेला हा एक किल्ला आहे आणि माझा नक्की प्रयत्न असणार आहे तुम्हाला मी अजिंक्यताराचा माझा छान असा ब्लॉग
मी नक्की शेअर करेन.
वाईमध्ये महागणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो वाईपासून तीन किलोमीटरवर अंतरावर असलेल्या मेणवली गावामध्ये. मेणवलीमध्ये नाना फडणवीस वाडा आहे. अतिशय प्राचीन वाडा पेशवाई काळात बांधला गेलेला आहे. हा व्हिडिओमध्ये जे दगडी बांधकाम तुम्हाला दिसत आहे ते आहे वाड्याचं मुख्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार सगळ्यांसाठी खुले आहे. ॲक्च्युली वाड्याला दोन प्रवेशद्वार आहेत, त्यामध्ये हे प्रवेशद्वार यातून आपण एंट्री करू शकतो. वाडा पाहण्यासाठी आपल्याला इथे चार्जेस आकारले आहेत. प्रत्येकी सत्तर रुपये चार्जेस देऊन आम्ही वाड्यामध्ये प्रवेश केला. वाड्यामध्ये वेगवेगळी दालने आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या वर आपल्याला नगारखाना पाहायला मिळतो. वाड्यामध्ये व्हिडिओ शूट करण्यास बंदी असल्यामुळे जेमतेम जमतील तेवढेच मी फोटो क्लिक केलेले आहे. फोटो काढण्यास परमिशन होती. व्हिडिओच्या एंडला मी काही फोटो ॲड केलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी दालने पाहायला मिळतील. हा आहे वाड्याच्या पाठीमागचा कृष्णा नदीवरचा घाट. अतिशय सुंदर असा घाट आहे आणि जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ते आहे वाड्याचे घाटासमोरचे प्रवेशद्वार. पुढे जे मंदिर आहे ते महादेवाचे मंदिर आहे. त्याच्या समोरच एक घंटा टांगलेली आहे. खूप प्राचीन अशी घंटा आहे. या घंटेला सुद्धा मोठा इतिहास आहे. चिमाजी अप्पांनी वसईच्या युद्धातून जिंकून आणलेली ही पंचधातूची घंटा कृष्णा नदीच्या काठावर महादेवाच्या मंदिराच्या समोरच्या जागेत टांगण्यात आलेली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात पूर्णपणे काळोख होता. अगदी मोबाईलची टॉर्च लावली तरीसुद्धा काहीही दिसत नव्हते. अंधुकशा प्रकाशात आम्ही महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेतले. प्रशासकीय दालन, छतावरची कलाकुसर, दिवाणखाना, पलंगाची खोली, वाड्यामध्ये असलेला हळदी कुंकू चौक आणि चौकाच्या समोरच्या बागेत दगडातून कोरून काढलेले पुष्करणी कारंजे हे सगळं वाड्यामध्ये पाहायला मिळते.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.